माळशिरस तालुक्यातील मेहत्रेमळा, नातेपुते व माळशिरस येथील विविध विकास कामांचं उद्घाटन व लोकार्पण ग्रामविकास पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नगर विकास विभागाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत नातेपुते शहरासाठी पंढरपूर रोडवर आधुनिक स्ट्रीट लाईट बसवण्यात आली. याचा उद्घाटन समारंभ पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास माजी आमदार राम सातपुते, मुख्याधिकारी डॉक्टर कल्याण हुलगे, नगराध्यक्ष अनिता लांडगे तसेच नगरसेवक व मान्यवर उपस्थित होते. राज्य शासनाकडून विविध योजनांसाठी रस्ते, गटारीसाठी, सभामंडप, मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सुमारे सत्तावीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्गावर नगरविकास खात्याच्या योजनेतून अत्याधुनिक स्ट्रीट लाईट दोन कोटी पासष्ट लाख रुपयांची विशेष निधी देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून ही योजना मंजूर करून आणली असल्याचं माजी आमदार राम सातपुते यांनी सांगितलं. तत्पूर्वी मेत्रेमळा येथे वेळापूर पिसेवाडी चार किलोमीटर व अन्य सात रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन उद्घाटन पालकमंत्री गोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच संबंधित ग्रामस्थांच्या वतीनं नागरी सत्कार करण्यात आला. वेळापूर येथील अर्धनारी नटेश्वर मंदिर येथे भेट देऊन पालकमंत्री गोरे यांनी दर्शन घेतलं. यावेळी मान्यवर पदाधिकारी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.